नाशिकात रक्तरंजित रंगपंचमी, उपनगरला दोन सख्ख्या भावांचा खून. नाशिक उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेडकरवाडी परिसरात दोघा भावांची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आल्याने उपनगर परिसरासह शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या आंबेडकरवाडी बोधले नगर परिसरातील सार्वजनिक शौचालयाजवळ उमेश भगवान जाधव वय 32 वर्ष आणि प्रशांत भगवान जाधव वय 30 वर्ष या दोघा भावांची संशयित सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे आणि अविनाश उर्फ सोनू उशिरे सर्व राहणार आंबेडकरवाडी नाशिक रोड यांनी पूर्व वैमनस्यातून आणि परिसरात आपले वर्चस्व राहावे म्हणून बुधवार दिनांक 19 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास धारदार शस्त्रांचा आणि लोखंडी रॉडचा वापर करून निर्घृण हत्या केल्याची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हत्या करून हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. पोलिसांची 4 पथके आरोपींचा शोध घेत आहेत.